श्री क्षेत्र नृसिंहवाडी या दत्तप्रभूंच्या राजधानीत श्री साईनाथ शिरोळ तालुका नागरी सहकारी पतसंस्थेनं आजपर्यंत पारदर्शक कारभार करून संस्थेचे खातेदार व सभासदांचं हित जोपासण्याचं काम केलं आहे. बदलत्या काळानुसार येणाऱ्या प्रत्येक आव्हानांचा सामना करत नवीन निर्माण झालेली आव्हानं सभासदांनी पतसंस्थेच्या परिवाराशी जोडलेल्या नात्यावर त्याच्या जोरावर संस्थेने ते यशस्वीपणे यशस्वीपणे पेलली आहेत. याही वर्षी संस्थेला शून्य टक्के एन पी ए राखण्यात यश आलंय. सभासदांच्या विश्वासावरच कर्मचाऱ्यांनी आणि संचालक मंडळानं काटकसरीनं केलेल्या कार्यामुळे प्रत्येक वर्षी नफ्यातील वाढीचा आलेख चढता राहून यावर्षी संस्थेला तेरा लाखाचा नफा झाला असून चालू वर्षी सभासदांना बारा टक्के लाभांश देण्यात येत असल्याची घोषणा पतसंस्थेचे चेअरमन गुरुप्रसाद रिसबूड यांनी संस्थेच्या वार्षिक सभेत बोलताना केली. यावेळी सभेच्या अध्यक्षस्थानी मेघश्याम पुजारी होते, तर बापूसाहेब अनुजे यांची प्रमुख उपस्थिती होती. नृसिंहवाडी येथील मेघश्याम कडू पुजारी यांच्या कार्यालयात संस्थेची वार्षिक सभा मोठ्या उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी मोठ्या संख्येनं सभासद उपस्थित होते. आता ग्राफिक्सद्वारे पाहूया संस्थेचा आढावा. सभासद संख्या चारशे पंच्याण्णव, भागभांडवल सतरा लाख पंचवीस हजार, ठेवी आठ कोटी पंचावन्न लाख, कर्ज सहा कोटी तीस लाख, कर्ज वसुली शंभर टक्के, नफा तेरा लाख आहे, ऑडिट अवर्ग कायम आहे, एन पी ए शून्य टक्के आहे, लाभांश बारा टक्के जाहीर. यावेळी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मधुरा देशपांडे यांच्यासह विविध क्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी माजी चेअरमन, विद्यमान सं-, संस्थापक संचालक अमोल पुजारी विभूते बोलताना संस्थेचे ध्येय आणि उद्दिष्ट स्पष्ट करत श्री साईनाथ पतसंस्थेनं सहकार खात्याचे सर्व निकष पूर्ण करत नेहमी सभासदांचे आणि ग्राहकांचं हित जोपासलं आहे. संस्थेनं सामाजिक कार्यात सहभाग घेऊन कोरोना महापूर काळात अनेकांना मदतीचा हात दिलाय. यापुढेही संस्था ठेवीदार, सभासद आणि ग्राहकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं अमोल पुजारी यांनी सांगितलं. सभेच्या सुरुवातीला बापूसाहेब अनुजे व मेघश्याम पुजारी यांच्या हस्ते प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. संस्थेचे सचिव पुंडलिक शिरोटे, संचालक अनंत पुजारी व क्लार्क मनीषा शेट्टी यांनी विषयपत्रिकेवरील सर्व विषयांचं वाचन केलं. सर्वच विषयांना सभासदांनी एकमतानं मंजुरी दिली. यावेळी लेखापरीक्षक अजय कुलकर्णी, रामभाऊ कुंभार, बाळासू आलासकर यांनी संस्थेस बहुमोल मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन चंद्रशेखर विभूते यांनी केलं, तर शेवटी आभार व्हाईस चेअरमन अविनाश शिंदे यांनी मानले. यावेळी संस्थेचे सर्व संचालक, सल्लागार, सेवक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.